हॅलो, हाय, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. तर मी आज निघालेले आहे ट्रिपला. माझे ब्लॉग मी टाकत राहणार आहे. लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आई कुठे ट्रिपला जाणार आहे ते त्या दाखवणारच आहे त्यांच्या ब्लॉगमध्ये आणि छान छान असे ब्लॉग त्या बनवणार आहेत. म्हणजे सगळे त्यांचे ट्रिपचे ब्लॉग असतील आणि ते वेळोवेळी मी अपलोड करत राहील. तर छान असा प्रतिसाद द्या आणि आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा.
हॅपी जर्नी आजी तुला.
हॅपी जर्नी आई.
धन्यवाद. तर या आमच्या श्रीगोंद्याच्या नगरपालिकेच्या नवीन नगराध्यक्षा अलकाताई अनभुले आणि त्या आज आपल्याला शुभे आम्ही ट्रिपला निघालोय त्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या आहेत. तर आम्ही सर्वांच्या वतीने त्यांचे धन्यवाद मानतो.
तुम्हाला सगळ्यांना प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. संत श्री शेख मोहम्मद महाराज की जय. श्री भैरवनाथ महाराज की जय. भारत माता की जय.
जय.
उदयोस्तु श्री महाकाली
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई
महासरस्वती सरस्वती राजेश्वरी साहेब बा माता की जय.
श्री अंबा श्री अंबा
अंबा माता की जय.
भारत
माता की जय.
बोल.
चला चला लवकर, तुमचं सहर्ष स्वागत आहे ट्रिप मध्ये. तिकीट घ्या, तिकीट घ्या, तर मागं जायचं. पुणे एअरपोर्टवर आम्ही आलेलो आहोत. सर्व ग्रुप आता छान छान रेड कॅप घालून विमानतळात आत हजर झालेले आहेत. आता आमच्या बॅगा वगैरे सर्व चेक झालेले आहे. आमच्या बॅगा वगैरे सर्व चेक झालेले आहे. आम्हाला आता बोर्डिंग पास मिळालेला आहे.
होय सर, पर्स कोणाकडे पर्स?
आता सर्वजण बॅगा घेऊन गुवाहाटी वरून शिलाँग या ठिकाणी निघालेले आहेत. आता गाड्या यायला सुरुवात झालेली आहे.
इकडे पाणी नाही, इकडे तळा तलावाचं पाणी आलं, इकडे नाही पाणी.
आज महाशिवरात्र, त्याच्यामुळं सकाळी सर्वांनी खिचडी खाल्ली आणि आता छानपैकी असे वेफर्स आणि शेंगदाण्याचे फिंगर चिप्स केलेले. आम्ही आज शिलाँग या ठिकाणी आहोत आणि महाराष्ट्रीयन म्हटलं की महाराष्ट्रामध्ये महाशिवरात्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आज आहे महाशिवरात्र. हॉटेलवर थांबलेलो आहोत आणि एक विचार आला की चला आपण एखादं महादेवाचं मंदिर शोधूयात. तर आम्ही एक दोन ठिकाणी विचारलं आणि त्यांनी आता आम्हाला मंदिराचा पत्ता सांगितलेला आहे. बघा, शिलाँग हे शहर किती स्वच्छ, सुंदर आणि एवढी रहदारी ना गाड्यांची, पण कुठे असा हॉर्नचा तर आवाजच आला नाही. खूप शांत वातावरणामध्ये ती वाहनं जाताना दिसतंय. महादेवाचं मंदिर शोधत शोधत आम्ही जवळजवळ एक ते दीड किलोमीटर आलेलो आहे.
गावात नाही का हो, अं, हे रेणुका मातेचं मंदिर हा सरळ रस्ता येतो का मेन पेठेत, ते कॉर्नरला पण दुकान आहे, तिथं काय
जसजसं आपण पुढे जाऊ तस तसं उंच उंच असं
कुठे पाहिजे ड्रेस? बरे ड्रेसची दुकान टाकत.
शिवमंदिराकडे निघालो, म्हणजेच महादेवाच्या मंदिराकडे.
काय बाई
शंकराचं मंदिर शोधता शोधता गणपतीचं दर्शन झालं आणि जवळच फुलांचं दुकान, त्या ठिकाणी पाचनकर ताईंनी बघा बेल पण घेतलेलं आहे, बेल घेतलेले महादेवा.
विचारते ना आले आता. आणि सर्वांनी बेलफळ घेतलेले आहे. सर्वजण आता महादेवाच्या मंदिरात दर्शनासाठी निघालेले आहेत. तर आपण सर्वजण जाऊया आता.
चला
चला.
हे पहा, आम्ही शिवजीचं मंदिर शोधत शोधत या ठिकाणी आलेलो आहोत. उतरताना बघा इतका उतार आहे, बघा किती उतार आहे. आणि मी आता सध्या पण अगदी हळूहळू या ठिकाणी उतरत आहे, कारण इथं खूप चढ आणि उतार आहेत. महाशिवरात्रीचं महादेवाचं दर्शन घेण्याचा योग या ठिकाणी आला आणि खूप असं धन्य वाटले. शिलाँग मधलं महादेवाचं मंदिर आपल्याला दाखवता येईल ना, हे काय नाही. हे बघा शिवभक्त आमच्या ट्रिप मधलेच आहेत आणि खूप लांबून आम्ही या मंदिराचा शोध घेत आलेलो आहेत.
श्यामदेवकरांचे आभार माना जरा.
हा
सुंदर ट्रिप चालली. श्यामदेवकरांचे आभार माना.
मग काय,
युट्यूबला.
बघा आता सर्वजण आता महादेवाच्या मंदिरात यायला लागलेले आहेत. सर्वांना महादेवाचं दर्शन भेटलेले आज महाशिवरात्री.
आमच्या सरांनी यायचं नाही.
आपल्याला एवढे पैसे खर्चून आपण आलेलो आहोत. सरासरी एका कुटुंबाचे एक एक लाख रुपये गेले. पैसे का आपण झाडा तोडले नाही.
शासनाचे पैसे आहेत, कारण या पैशाचा इथं येऊन उपयोग होणं काळाची गरज आहे. त्यातला पहिला मुद्दा असा, जर एक माणूस लेट आला तर एखादा स्पॉट कमी होऊ शकतो. मग त्या एकामुळे जर सगळ्या पन्नास लोकांची जर अडचण येत असेल तर मला असं वाटतंय त्या माणसाला आपण इथं ठेवलेलंच बरं. आता ताई मग असे म्हटलं काय हरकत नाही, आपण पाच दहा मिनिटं इकडे तिकडे करू, उद्या साडेसातचं टायमिंग दिलंय. आता पहा बऱ्याच जणांच्या डोक्यात कारण असतील, पाणी गरम नव्हतं, तुम्ही तिकडं आंघोळ करा, नका करू, गरम पाणी करा, गार पाणी, तुमचं जे कौतुक आहे ना तुमच्या घरी, मी असेल माझं कौतुक माझ्या घरी, आपण सगळे समूह आणि एकत्र आलेलो आहोत. आणि आपली ट्रिप शेवटपर्यंत अशी गेली पाहिजे का सगळ्याला एकमेकांविषयी आनंद वाटला पाहिजे. मी आता व्हॉट्सअपला बरेचसे मेसेज टाकतो, प्रामाणिकपणे कृपा विनंती अशी आहे का व्हॉट्सअपचे मेसेज पाहत चला, त्यातलं काही चुकीचं बी असू शकतं. आता मी जरी शिक्षक आहे तर शिक्षकच चुकतं असं काय मला काय अर्थ नाही. त्याचं एक उदाहरण सांगतो, माझा एक विद्यार्थी पोलीस होऊ शकतो, चोर पकडणार, आणि एक चोर बी होऊ शकतो. शिकवलं सगळ्याला सारखंच ना. म्हणजे कसं आहे, माझी सुद्धा चूक होऊ शकते. पहिला मुद्दा, आपण सकाळी साडेसात ते दहा मिनिटं इकडे तिकडे पाहू, त्या वेळेनुसार आपण आपल्या गाडीत बसायचं. आता कोणताही स्पॉट एखादा आपण पाहायला गेलो तिथं मॅक्झिमम आपल्याला पंधरा मिनिटं वेळ दिलेला आहे, ठीक आहे, पाच दहा मिनिटं इकडे तिकडे होऊ शकतं. उदाहरणार्थ कुणाला टॉयलेटला जायचं असतं, बाथरूमला जायचं असतं, कुणाची काही प्रॉब्लेम बी असू असू शकतात. मग त्यामुळं आपण थोडं ऍडजस्टमेंट करायचं. आपण आठ दहा दिवस येतो, आठ दहा दिवस म्हणजे फार दिवस येतो एकत्र होतो. आपला एकमेकाचा एवढा जेवढा तयार झाला पाहिजे की ताई म्हणलं पाहिजे ते वाघ सर होतं कडे कोणतरी लय बाडबाड करायचं, पण ट्रिप चांगली झाली. सांगायचं का बोलणं सहज सोपं म्हणून, पण काही मनाला लागू बी शकतं काही. आता काही काही आपले वयोवृद्ध आहेत, या वयोवृद्धांना जर ऍडजस्ट झालं एखाद्या ठिकाणवर उंचावरचं असेल, चढावरचं असेल, तर थोड्याफार ज्या सूचना होत्या मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं, वेळोवेळी व्हॉट्सअपला पास झाला का तर ती काळाची गरज आहे.
तर अशा प्रकारे आजचा ट्रिपचा दिवसाचा शेवट उद्याच्या नियोजनाने पूर्ण झालेला आहे.
आणि सगळ्यांनी आपलं काय करायचं, नाव टाकायचं.